नमस्कार मित्रांनो, हे रोडचं खोदकाम चाललेलं आहे, काय ड्रेनेजचं काम चाललेलं असेल, पण ही माती आहे ना, ही खूप मोलाची आहे. तर एक भाऊ मला भेटले, त्यांचं नाव आपण विचारूया आणि ही माती ते शाळेसाठी घेऊन चालले असं मला माहीत पडलं. तर नमस्कार भाऊ, मी BR Patil बोलतोय. तर तुम्ही हे माती घेऊन चालले, तर कशासाठी घेऊन चालले?
हे कुंड्यांना वगैरे हे करायला.
झाडे वगैरे, रोपं वगैरे.
झाडं हे करायला. रोपं हे करायला.
अच्छा अच्छा, तर चांगलं आहे खूप. हे 4-5 गोण्या तुम्ही मेहनत करून इथं याच्यात टाकल्या आणि आता कशावर घेऊन जाणार आहे?
आता याच्या खांद्यावर घेऊन.
खांद्यावर? क्या बात आहे. बरं, वय काय तुमचं तरी?
58.
58. बघा मित्रांनो, मेहनत करणारा माणूस, अशा मातीशी मेहनत करणारा आणि सगळी कोणतीही तयारी आहे त्यांची. तर मेहनत करणाऱ्या माणसाचं ना पोट पुढे असतं ना त्याचं शरीर असे जाडजूड असतं. मस्त एकदम थीम आहे आणि खूप मेहनतीचं शरीर आहे यांचं. तरी बघा 58 वय झालं, पण ते मला विचारलं त्यांनी की माझं वय किती वाटतं, मी म्हटलं 35-40 असेल, परंतु 58 वयाचा माणूस बघा तरुण दिसतो ना. तर असे तरुण राहा आणि मेहनत करा आणि ही माती आहे ना, मातीशी मेहनत केल्याने तुमचं शरीर चांगलं राहील. तर खूप धन्यवाद. Anmol jivan BR Patil या चॅनलतर्फे मी तुमचं स्वागत करतो आणि अशीच मेहनत करत राहा आणि दीर्घायुष्य व्हा. ठीक आहे. तर मित्रांनो, असे मित्र आपल्याला भेटले ना तर जरूर मेसेज करा आणि त्यांना एक संदेश द्या की हे आपल्या भारतासाठी खूप गरज आहे आणि असे तरुण खूप खूप आपल्या मोलाचे तरुण असतात आणि हे मेहनतीचं काम करतात. म्हणून कष्ट करे से फळ मिळ अशी गोष्ट आहे. फळ मिळतंच मिळतं, कष्ट करा. ओके, चला बाय, नमस्कार. आपलं नाव काय बोलले?
तांबे, तांबे, अशोक तांबे.
अशोक तांबे, वा छान.
रत्नागिरी साईडचे.
हा चालेल चालेल, छान भाऊ छान. ओके.